गाईस, आपला सेकंड ब्लॉग आहे आणि हा ब्लॉग असणार आहे चार सिरीजमध्ये. आम्ही चाललोय काशी अयोध्या वाराणसीला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ब्लॉग पडेल, इंस्टाग्रामला सुद्धा नाही का मिनी ब्लॉग आणि सिनेमॅटिक व्हिडिओ अशा गोष्टी पडतील. तर तुम्ही आपल्या चॅनलसोबत तयार राहा आणि असंच टेम्पररी म्हणून आम्ही शूट करतोय. बघू चाललं तर चाललं. आपली रेल्वे सुद्धा आलेली आहे, आपण या रेल्वेने प्रवास करणार आहे. आणि आता आपली म्हणजे कंपनीची रेल्वे आहे, आपली सरकारची रेल्वे आहे. आता या रेल्वेने आपण जाणार आहे. तीन दिवस आपण या रेल्वेत प्रवास करणार आहे. त्याच्यानंतर दोन दिवस तिथे राहू आणि नंतर नाही का परत येताना ह्याच रेल्वेने येऊ. अरे नवीन ब्लॉगर आहे भाऊ, व्हायरल होईन पकडवीन मी. Bye bye. काही काम धंदे आणला असली तर राहतो. आणि हा आम्हाला आमचा काय संजय दत्त पाणीवाला नाही, आमचा रक्षक, त्याला बाहेर राज्यातलं माहिती सगळं.
संजय पाणीवाला आपला संजय दत्त पाणीवाला
Bye bye.
मार खाऊन आलेला आहे पोलिसांचा.
नाही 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 नाही
जंगलात जंगलात.
नाही नाश्त्याला दाखव काय मिळालंय. हा पाचचा नाश्ता आहे, पराठे.
एवढं काय गांडी झाला.
एवढं कशाला घेतल्या, एवढं बरोबर नाही लागत खास. आता आम्ही थांबलो इथं नाही का थोडं औंधच्या पाठी, दौंडच्या पाठी मागली सॉरी. आता आमचा नाश्ता झालाय. पिठलं काय काय होतं नाश्ता, थालीपीठ होतं आणि श्रीखंड होतं आणि चटणी होती. तर नाश्त्याला नंतर आम्हाला जेवण मिळाल्यानंतर ना काही नाही, जर्नी चांगली चालू आहे. आता पोचला आम्ही दोन दिवस दोन दिवस फक्त इथंच थांबायचं नाही का रेल्वेतच. एवढं काही ब्लॉग काढले नाही कारण चार्जिंग पण कमी होती. तर पुढं पुढं बघा काय होते. बाय बाय, त्यानंतर तुम्हाला दाखवतो. आम्ही आता कुठे आहे आपण? आता आम्ही शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये कारण नाश्ता काय नाश्ता झाल्यानंतर डायरेक्ट झोपेत गेलो होतो.
ओमची ब्लॉगिंग चालली, तुला कळतं का?
आता चा आता टाइम झालाय आमचा नाश्त्याचा. तर नाश्त्याला आम्हाला काय दूध आणि कुरकुरे मिळतात. बघू काय काय दिसतंय तेवढं दिसू. सोलापूर हायवे नाही, आता आम्ही शिर्डीच्या पुढे. नाश्त्याचा टाइम झालाय, तर नाश्ता मिळेल आम्हाला. आवाज काही येत नसेल पण बघू. हो का आपलं तर गाण पाटे इकडे. हा फ्रुटे घेऊन आलाय. आता नाश्त्याचा टाइम झालाय नाही का, फ्रुटे आणि हे घेऊन आलेला आहे. काम सुद्धा चालू आहेत लोकांचे.
आता आम्ही चाललोय तो वॉशरूमला, कारण आमची तर रेल्वेत पाणीच संपले. आता मनमाड स्टेशनला आलोय आम्ही. आणि इकडे बघा अशी चोरी करणारे लोक फिरतात. वॉशरूम कुठे? जाऊ द्या, हे चोर घेऊन चाललेत. वॉशरूम शोधतोय आता आम्ही, कारण आमची इथं मग अरे मनमाड स्टेशन मोठं आहे हा. परत फिरून फिरून आम्ही चुतेगिरी करत इथंच आलोय.
एका ब्लॉगर गावला बाबा.
फिरून फिरून इथंच आणलंय. आता पुढं भुसावळ स्टेशन येणार आहे, तिथं आम्हाला आता जेवणाची सोय होणार आहे. तर इकडं भुसावळ आता टॉयलेटचं पाणी हे असं नाही का, बाथरूम क्लिनिंग आहे, त्यामुळं नाही का मनमाड स्टेशन आहे तिथं थांबलेली आहे रेल्वे. आणि त्याच्यानंतर आम्हाला डायरेक्ट नाही का जेवण, माझा नाश्ता जेवण रात्रीचं तिथंच मिळणार आहे आम्हाला भुसावळ. आता बघू काय होते. आता दोन अजून दीड दिवस तरी ह्याच्यातच आहे आपण, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. दीड दिवस ह्याच आपलं घर आहे रेल्वे.
पाणी.
मिळाला का तुम्हाला
ए हे ब्लॉग बंद कर त्यो.
ब्लॉग? नाही का खायचं म्हणजे
आमचं खायचं नको दाखवू द्या चांगलं भात चांगला असेल.
तुम्हाला तुमचं तुमचं मिळालं जेवण, जेवण झोपा.
हे बरे बाबलो.
आता आम्ही आलोय नाही का महाराष्ट्र बाउंड्री कधीच सोडलेली आहे. आता सकाळ झालाय, नाश्ता नाश्ता हे सगळं झालेलं आहे, बाकीच्या गोष्टी.
काय नाही ना भेटला तर आज शेवटी जायला
दूध आलं नाही, दूध आलं.
आता हे दूध आलेलं आहे, नाश्ता झालेला आहे, उपीट दिलं तर रात्री दालच्या भात आणि चपाती होती.
इथं भेटला, इथं आज शेवटला
सतराशे किलोमीटरचा प्रवास आहे, जवळपास अर्धा झालेला आहे.
नाही थांबा, वाट बघतोय. शिल्लक राहिलेलं इकडे इकडे पोरं आहे.
आता उद्यापर्यंत नाही, संध्याकाळी संध्याकाळी सात वाजेपर्यंत पोहोचलो आम्ही.
मग काय होतं, मग निम्म गाव राहतं
तुम्हाला मी मॅपच्या थ्रू सांगतो.
आज झालं तर आज संध्याकाळी पुढं
आता पहिल्यांदा आम्ही वाराणसीला जाणार इथून, नंतर न तिथून अयोध्या ना काशीला जाणार, काशीहून अयोध्येला जाणार, नंतर न असं चार पाच ठिकाणी जायचं प्लॅन आहे.
ते आहे. पण आता कुणी काय होतं, तिकडे भेटत नाही, निम्मे भेटत नाही.
तर बघू. आता आम्ही पुणे मा कधीच सोडलेले आहे महाराष्ट्र बाउंड्री. आता नगर अहमदनगरला आली पहिल्यांदा गाडी, त्याच्यानंतर ना आता इटा मनमाड असे स्टेशन गेलेले आहे. जवळपास आठशे नऊशे किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. पाच सहा वाजेपर्यंत आम्ही आता पोहोचल. आणि वाराणसीला नाही तर वाराणसी नाही तर प्रयागराज या स्टेशनला कोणत्या तरी आम्ही उतरल. त्याच्यानंतर पुढं काशीला जाणार आहे, परत काशीमधून परत वाराणसीला येणार, वाराणसीमधून याच रेल्वेने अयोध्येला जाणार आहे. असा आपला नाश्ता आलेला आहे तिथं माहिती.
नाश्ता आलाय.
चला बाय बाय. आम्ही मध्य प्रदेशमध्ये जंजमपूरमध्ये. आता किती अजून किती तासाचं राहिले? हा नऊ तास. अजून नऊ तासाने आम्ही पोहोचणार आहे मणिपूरला. मणिपूर कुठलं आहे? ए कोणतं आहे ते? वाराणसी. वाराणसीत आम्ही पोहोचणार आहे नऊ तासाने. आणि नंतर न पुढं नाही का देवदर्शन करू, परत अयोध्या बाकीचे शहर फिरणार आहे. तर माझ्यासोबत असेच बनवून राहा. Bye bye.
आपको हमारे राज्य में क्या अच्छा लगता है?
ए भाडकाव महाराष्ट्राचे मराठी बोल मराठी. ए लावडे
आ, नाही तर हिंदी बोलता तो काय?
हे मध्ये काय बघलं रे? हे मध्ये का बोलते काय बी?
ए कोण तो काय त्यांना
बहुत अच्छा लगता
तिथं
कोण म्हणते बहुत अच्छा?
ए
नाही, बात बात
बात अच्छा है, इसको रेलवे के नीचे डालो चलो.
<laughs>
आमच्या महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलायचं. हा नाही तर काय, नाही तर काय मुळा काढ बाहेर याचा वाचा छोट्या छोट्याचा रात्रीचा.
हे तुला अमेझॉनचं जमेल टाकायला लागला. दाखव नाही दाखव.
जाऊ द्या बा.
पर आलते त्याला दहा ते म्हणजे पंधरा देतो.
हा का खरं केलंय ना त्याने?
लागणार आहे का? हा केले की दत्तक नाही, वापस दत्तक घ्यायची प्रोसेस चालू आहे आता.
हा बरं चालतंय मग मला तर सांगायला उद्या
माझ्या बापाला घेतलं तो अजून एक पोरगं. मला कसं काय माझ्या बापाला दत्तक घ्यायचं म्हणल्यावर तुला तुला डबल होणार.
त्याला कसं काय पाहिजे?
ज्यांचं लग्न होत नाही ना त्यांनी या स्टेशनला यायचं, कारण हे मंगल ग्रह मंदिर आहे, प्रसिद्ध आहे. ज्यांचं लग्न होत नाही.
ए त्यावर लक्ष द्या रे.
काय का जेवण आलं होतं आम्हाला जेवण, कारण बराच दोन वाजता जेवण नव्हतं, पण बरं एक तास लेट झाली गाडी, त्याच्यामुळे नाही का जेवण उशिरा मिळाले आम्हाला. आता बघू जेवण झाल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी बहुतेक काशीत आम्ही असू. तर बघू आता संध्याकाळी काय होते. संध्याकाळी सातच्या आठच्या आसपास आम्ही पोचू काशीत. अजून चारशे किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे. Bye bye. नाहीये फ्लॅट डोंगर इकडे पाठीमागे दिसेल का काय माहिती नाही दिसायचा, पण दिसतोय ते संपूर्ण डोंगर आहे. डोंगर ते असा डोंगर आहे ना संपूर्ण असा फ्लॅट आहे, फ्लॅट म्हणजे नाही का. आणि या साईडला पण असं डोंगर आहे. हे आता चारी साईडनी डोंगर आहे, म्हणजे माउंटेनच्या एरियातून चाललेली माउंटेन एरिया मधून ही गाडी. कारण आम्ही कधी असले डोंगर बघितलेच नाही. पूर्ण फ्लॅट नाही का संपूर्ण.
आम्ही ट्रॅक केलेले आम्ही आता ट्रॅक केलं.
हा तुफान
सगळं काढू डिलीट कर, नीट चांगलं बनव. आम्ही चांगलं बोलतो तुला बोलतो.
बॅन होईल माझ्या चॅनल असं चालू आहे आता तो बॅन होईल असल्या गोष्टी म्हणल्यावर
व्हिडिओ चालू व्हायच्या आधी असल्या गोष्टी म्हणल्या तर काय होईल?
बॅन होईल माझ्या चॅनल आणि काय होईल. आता आम्ही सतनामध्ये मध्य प्रदेशचं लास्ट नाही का रेल्वे स्टेशन आहे, ह्याच्यानंतर युपी चालू होणार आहे म्हणजे उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेशमध्ये आम्ही काल लास्ट स्टेशन आहे आता सतना, पुढलं युपी चालू होईल आता, पुढचं स्टेशन लागत नाही का, आता बाउंड्रीवर आहे आम्ही.
अरे उत्तर प्रदेश मध्ये आता
आणि आता रेल्वे निघणार आम्ही सगळे टोळे इथे. चला बाय बाय.
आता याने काय खाल्लं? फुकटचं नाही खाल्लं, काय खाल्लं?
फुकटचं खाल्लं तो पण.
पैसे घेऊन आणले. मग कसं काय बोलला तुला?
केलाय खर्च, केलाय कोणी केलाय खर्च?
अरे दोन दोन प्लेट खाल्ल्या रे काल.
दोन दोन प्लेट.
दोन दोन प्लेट.
हम
ठीक आहे, आता पण चार्जिंग
हा.
हम अभी बिहार में है, बिहार में है,
होय.
अरे
तात्याला काय म्हणतो?
लेकिन ये महाराष्ट्र में है.
दोन मिनिटं थांब यार, इथं महत्वाचा विषय चाललाय.
हा, मग ते जाऊन दे. तात्याला काय म्हणतोय तो? फुकटचं बिस्किट पडून मरत होतो तो.
कौन म्हणे?
तो म्हणे.
काय?
आणि एकच चांगलं
मला कॉन्टेंट मिळतं, बाकीचं काही टेन्शन नाही.
कोण आहे तू? काय बोलतो तू?
हा?
दोन दोन प्लेट खाल्ले भात, आम्ही काय बोललो का तुला?
दोन दोन खाल्लं.
हे पडणार रे.
ए बाबा, ऐक ना, ऐक ना, मी पण फुकटच्या खाल्ले, मी बाथरूमला जाऊन येतो.
आणि इथं जॉकीचे नाटके करतो.
आम्ही बनारसमध्ये, कारण इथून नाही का आता रिक्षा नाहीतर ट्रॅव्हल्स आम्हाला नेणार इथून पुढं काशीला. आणि इथं आता सध्या आम्ही आलो नाही तर रेल्वे स्टेशनला एवढी साफसफाई केली ना, कारण इथं आता वंदे भारतचं उद्घाटन आहे. इथं नरेंद्र मोदी येणार आहे ना बहुतेक वाटतं, तिथं नरेंद्र मोदी येणार आहे.
मग बिशी बाउंड झाली त्यांनी.
आणि हे काय बनारसमध्ये आता आम्ही आता इथून पुढचे ब्लॉग नाही का बाकीचे पडतील.
बिशी बाउंड
आता इथं एंड होतं ट्रॅव्हलचा सगळा जर जर्नी दाखवली मी सगळी ह्याच्यात तुम्हाला. हा बस.